sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kankavli पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी भगवान लोके तर सचिवपदी संजय सावंत यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडणूक निरीक्षक तथा जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार संतोष सावंत व जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यकारिणी सदस्य महेंद्र मातोंडकर यांच्या उपस्थितीत कणकवली शासकीय विश्रामगृह येथे ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी कणकवली तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर भगवान लोके काय म्हणाले ते पाहूया.
आपली Kankavli तालुका पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. ही दुसऱ्यांदा आपली निवड झालेली आहे, काय वाटतं?
Kankavli तालुका पत्रकार संघ हा जिल्ह्यातील एक नामांकित नावाजलेला पत्रकार संघ आहे. या पत्रकार संघाचे जवळजवळ 109 सभासद आहेत आणि खरोखरच मला आनंद होतोय. या पत्रकार संघातील सभासदांनी मला दुसऱ्यांदा बिनविरोध अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे आणि ज्या पद्धतीने मी अध्यक्ष असताना जसं उपक्रम आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले, त्याच धर्तीवर पुढील 2 वर्षात सर्व सभासदांना विश्वासात घेऊन ज्येष्ठ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन घेऊन काम करणार आहे आणि हा पत्रकार संघ राज्यात कसा आदर्शवत राहील त्या दृष्टीने माझे सचिव असतील, खजिनदार असतील किंवा सर्व टीम माझी आणि माझ्या सभासदांना विश्वासात घेऊन काम करणार, एवढं मी या निमित्ताने अभिवचन देत आहे.
कौटुंबिक स्नेह मेळावा आपल्या कारकिर्दीमध्ये सुरू झाला होता, त्याच पद्धतीने आणखीन काही नाविन्यपूर्ण उपक्रम असतील का?
निश्चितच एक आगळेवेगळे कार्यक्रम घेऊन ज्या दृष्टीने पत्रकार संघ लोकांसाठी आमच्या सहकाऱ्यांसाठी काम करण्याची गरज आहे. आता नवीन आधुनिक तंत्रज्ञान येत आहे, AIच्या धर्तीवर जे काय नवीन टेक्नॉलॉजी येत आहे त्याच्या संदर्भात मार्गदर्शन शिबिर लवकरच आयोजित करण्याचं धोरण आमच्या सर्व सहकाऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि भविष्यात त्या चांगले उपक्रम दिसतील एवढा विश्वास मी व्यक्त करतो.
कौटुंबिक स्नेह मेळाव्या व्यतिरिक्त बघितलं तर पत्रकार महोदय बघितलं तर मनोरंजनासाठी सहली काढत असतात, त्यांच्या कुटुंबियांना पण ती अपेक्षा असते. तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून आपली काही योजना तशी असेल का?
निश्चितच असणार आणि त्या दृष्टीने माझं का प्रयत्न असतील. पहिली आमची सहकाऱ्यांच्या समवेत एक बैठक झाल्यानंतर या दृष्टीने आम्ही सहलींचे उपक्रम असतील किंवा पत्रकार संघाच्या सभासदांच्या हिताच्या दृष्टीने जे काय करता येईल तेवढे पूर्ण क्षमतेने 100% देऊन, 100 नव्हे तर 101% देऊन काम करण्याचा माझा प्रयत्न असेल. कारण ही संधी मला कुठलंही संकुचित वृत्ती न ठेवता बिनविरोधपणे दिलेली आहे दुसऱ्यांदा. त्यामुळे मला 100% पत्रकार संघातील सभासदांसाठी काम करावं लागेल एवढा मला खात्री आहे आणि मी ते काम करेल निश्चितच.
संजयजी, प्रथमच आपणास तालुका सचिव पदाची संधी मिळालेली आहे तालुका पत्रकार संघावरती, काय प्रतिक्रिया?
नक्कीच, आता एवढे वर्ष तालुक्यामध्ये पत्रकारिता करत असताना प्रथमच तालुका पत्रकार संघाच्या सचिवपदी माझी निवड होते आणि ही निवड होत असताना आमचे जे नूतन अध्यक्ष आहेत की ज्यांनी यापूर्वी अध्यक्षपदाचे कारकीर्द पार पाडलेली आहे आणि त्याचवेळी तालुका पत्रकार संघामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम त्यावेळी राबवले गेले आणि अशाच प्रकारचे त्यांच्या सहकार्याने आम्ही नवीन उपक्रम राबवण्याच्या प्रयत्नात राहू. आणि आमच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आजपर्यंत कसे तालुका लेवललाच फक्त कार्यक्रम होत गेले, पण आमचा असं पुढे उपक्रम किंवा आमचा असा विचार राहील आमच्या कार्यकारिणीमध्ये, आम्ही त्याच्यावरती बोलूच की तालुक्यातल्या प्रत्येक विभागवार तालुका पत्रकार संघाचे कसे कार्यक्रम घेता येतील आणि प्रत्येक विभाग आपल्या पत्रकार संघामध्ये कसं सामावून घेता येईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असेल आपल्या कार्यकारिणीचे, ते आम्ही सर्वांनी आम्ही त्या विषयावरती ठरवू.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.